हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नाम व नामाचे प्रकार हा टॉपिक बघणार आहोत. तर सर्वप्रथम नामाची व्याख्या बघूया. सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द म्हणजे नाम होय. ही नामाची व्याख्या आहे. आणि मित्रांनो, सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी नाम असतो मित्रांनो, आणि नामाविना आपण कोणत्याही घटकाला ओळखू शकत नाही. तर मित्रांनो, नामाचे काही मुख्य प्रकार आहेत. नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. नंबर 1 सामान्य नाम, 2 विशेष नाम, 3 भाववाचक नाम. आणि मित्रांनो, जे नंबर 1 आहे सामान्य नाम, याचे मित्रांनो दोन उपनाम आहेत. एक आहे पदार्थवाचक नाम आणि दुसरा आहे मित्रांनो समूहवाचक नाम. तर मित्रांनो, एक एक करून आपण नामाचे प्रकार बघूया. सर्वप्रथम सामान्य नाम. तर सामान्य नामाची व्याख्या आहे, जे नाम एखाद्या जगातील, वर्गातील किंवा प्रकारातील सर्व व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा ठिकाणांना सामावून घेते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. हे झाले मित्रांनो सामान्य नामाची व्याख्या. आता याला ट्रिकनुसार कसं समजायचं तर ते बघूया. तर मित्रांनो, ट्रिक आहे सर्वांना लागू होणारे नाम म्हणजेच सामान्य नाम. जसे गाय, माणूस, कुत्रा. आता गाय म्हणलं मित्रांनो तर कोणती गाय हे आपल्याला कळत नाही. गाय म्हणजे हे एक आम नाम झालं मित्रांनो, सामान्य नाम झालेलं आहे. तशाच प्रकारे माणूस, तर कोणता माणूस हे पण सामान्य झालेलं आहे आणि कुत्रा तर कोणता कुत्रा हे पण सामान्य झालेलं आहे. तर याच्यावरती मित्रांनो आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला आहे, माणूस काम करत आहे. यामध्ये मित्रांनो माणूस हा शब्द सामान्य नामाचा आहे आणि माणूस तर आहे मित्रांनो, पण कोणता माणूस आहे हे आपल्याला माहीत नाही, म्हणून हे सामान्य नाम आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे मित्रांनो, गाय दूध देते. तर या प्रश्नामध्ये गाय हा शब्द पण मित्रांनो सामान्य नामाचा आहे, म्हणजेच कोणती गाय दूध देते हे आपल्याला माहीत नाही, म्हणून हे झालं सामान्य नामाचा दुसरा प्रश्न, दुसरा उदाहरण, दुसरा प्रश्न. त्यानंतर मित्रांनो आपण दुसरा प्रकार बघणार आहोत, ते आहे विशेष नाम. त्याची व्याख्या आहे, ज्या नामाने एखाद्या व्यक्ती, ठिकाण, वस्तू किंवा प्राण्याचे विशिष्ट ठराविक नाव कळते त्याला विशेष नाम असे म्हणतात. तर मित्रांनो सामान्य नामामध्ये आपण पाहिलं की व्यक्तीचं नाव सामान्य असतं आणि या विशेष नामामध्ये नाम हे विशेष असतं, म्हणजेच ठराविक नाम असतं, ठेवलेलं नाम असतं. तर याला आपण ट्रिकनुसार पण पाहू शकतो मित्रांनो. ट्रिकनुसार याची व्याख्या आहे ठेवलेलं नाव किंवा ठरवलेलं नाव. आता मित्रांनो आपण बघत असतो कोणत्याही वस्तू किंवा प्राणी किंवा माणसाचं प्रत्येकाचं एक नाव असतं आणि ते ठेवलेलं असतं किंवा ठरवलेलं असतं, तर त्याला आपण विशेष नाम असेही म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो यावरती उदाहरण घ्यायचं तर एक आहे राम शाळेत जातो. तर मित्रांनो राम हा एक मुलाचं नाव आहे आणि ते ठेवलेलं आहे मित्रांनो. तर राम या उदाहरणामध्ये राम हे विशेष नामाचं उदाहरण आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरं उदाहरण आहे मुंबई महाराष्ट्रात आहे. तर यामध्ये मित्रांनो मुंबई हे ठेवलेलं नाम आहे, ठरवलेलं नाम आहे, म्हणून हे विशेष नामामध्ये येतो मित्रांनो. तर हे दोन झाले विशेष नामाचे उदाहरण. आणि तिसरं आहे मित्रांनो गंगा नदी पवित्र आहे. तर या उदाहरणामध्ये गंगा नदी हे नाव मित्रांनो विशेष नाम आहे आणि हे ठेवलेलं आहे किंवा ठरवलेलं आहे. तर हे झालं मित्रांनो विशेष नामाचे तीन उदाहरण. आता आपण हे विशेष नाम मित्रांनो पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो नामाचा तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. तर मित्रांनो याची व्याख्या आहे अशी गोष्ट जी आपण अनुभवू शकतो पण डोळ्यांनी पाहू शकत नाही. तर मित्रांनो अशी गोष्ट जे आपण मित्रांनो जी आपण अनुभवू शकतो पण डोळ्यांनी पाहू शकत नाही, अशा गोष्टींना मित्रांनो आपण भाववाचक नाम म्हणू शकतो. तर मित्रांनो याला आपण ट्रिकनुसार पण पाहू शकतो. तर ट्रिक अशी आहे मित्रांनो, ज्या नावाने आपण भावना किंवा गुण किंवा स्थिती दाखवतो, पण डोळ्यांनी ते दिसत नाही, अशा नावांना आपण भाववाचक नाम म्हणू शकतो किंवा म्हणतात. मित्रांनो, याचं जर का आपण उदाहरण पाहिलं तर प्रेम, राग, सुख, दुःख अशा ज्या स्थिती आहे मित्रांनो, या भाववाचक नामामध्ये येतात. तर याचं उदाहरण मित्रांनो, प्रेम हे सुंदर असतं. प्रेम हे सुंदर असतं. तर मित्रांनो, यामध्ये प्रेम जो शब्द आहे हा भाववाचक नामाचा शब्द आहे आणि हे उदाहरण पण भाववाचक नामाचं आहे. त्यानंतर राग वाईट असतो. हे राग मित्रांनो ही पण भावना आहे, हे आपण व्यक्त करू शकतो, पण ते डोळ्यांनी दिसत नाही. तर अशा नावांना आपण भाववाचक नाम म्हणू शकतो. आणि मित्रांनो, जर का एखादा प्रसंग आपण आपल्या डोळ्यांनी पाहिला आणि आपण जेव्हा दुसऱ्याला तो सांगतो, आपण तो पाहिलेल्या भावना आपण व्यक्त करतो, त्या भावनांना भाववाचक नाम असे म्हणतात. ते डोळ्यांनी आपण पाहिलेलं आहे मित्रांनो, पण ज्या भावना आपण व्यक्त करीत आहोत त्याला आपण भाववाचक नाम म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो, नंबर 4 आहे पदार्थवाचक नाम. आणि मित्रांनो, हे पदार्थवाचक नाम हे सामान्य नामाचं पहिलं उपनाम आहे. मित्रांनो, हे सामान्य नामाचं पहिलं उदाहरण आहे आणि त्याची व्याख्या आहे मित्रांनो, जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्राम अशा परिमाणात मोजले जातात आणि संख्येत मोजले जात नाही, अशा घटकांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, जे घटक लिटरमध्ये किंवा मीटरमध्ये किंवा किलोग्राममध्ये अशा परिमाणामध्ये मोजले जातात आणि मित्रांनो ते संख्येत मोजले जात नाहीत, म्हणजे मित्रांनो 1, 2, 3, 4 अशा संख्येमध्ये ते मोजले जात नाही, अशा घटकांना पदार्थवाचक नाम असे आपण म्हणतो. त्याचं उदाहरण मित्रांनो, जसं तांबे झालं मित्रांनो, कापड झालं, पाणी झालं, हे जेवढे बी आहे मित्रांनो घटक, त्यांना आपण संख्येत मोजू शकत नाहीत किंवा ते आपल्याला संख्येत मोजता येत नाहीत. म्हणून हे झालं पदार्थवाचक नामाचं उदाहरण. त्यानंतर मित्रांनो, यावरती आपण काही प्रश्न बघूया.
प्रश्न पहिला आहे, सोने मौल्यवान आहे. तर यामधील मित्रांनो, सोने हा शब्द पदार्थवाचक नामाचा आहे मित्रांनो, पदार्थवाचक नामाचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे, पाणी जीवन आहे. तर मित्रांनो, यामधील पाणी हा शब्द हा पण पदार्थवाचक नामाचा आहे, कारण की मित्रांनो, सोने असो किंवा पाणी असो, तांबे असो किंवा पीठ असो, अशा शब्दांना आपण संख्येमध्ये मोजू शकत नाही. म्हणून ज्या घटकांना संख्येमध्ये आपण मोजू शकत नाही अशा घटकांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. त्यानंतर मित्रांनो, शेवटचं आहे सामान्य नामाचं दुसरं उपनाम आहे समूहवाचक नाम. तर त्याची व्याख्या आहे, ज्या शब्दाने एकाच वेळी अनेक व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा समूहाचा बोध होतो त्या शब्दाला समूहवाचक नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, ज्या शब्दाने एकाच वेळी अनेक व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा समूहाचा बोध होतो त्या शब्दाला समूहवाचक नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, याचं उदाहरण जर का आपण पाहिलं तर ज्या टोळ्या असतात किंवा समूह असतात किंवा थवा असतात असे उदाहरण या समूहवाचक नाममध्ये येतील मित्रांनो. तर याला आपण ट्रिकनुसार जर का पाहिलं तर एक शब्द पण त्यातून खूप लोक किंवा वस्तूचा गट दिसतो. एकच शब्द आहे मित्रांनो, पण त्यातून खूप लोक किंवा वस्तूचा गट दिसतो, त्याला आपण समूहवाचक नाम असे म्हणू शकतो. आता इथं उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो, काय आहे? सैन्य आहे मित्रांनो, त्यानंतर झुंड आहे, त्यानंतर थवा आहे. हे सगळे मित्रांनो समूहवाचक नामाचे उदाहरण आहे. त्यानंतर मित्रांनो, याच्यावरती आपण प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, सैन्य सीमेवर उभे आहे. सैन्य सीमेवर उभे आहे. तर मित्रांनो, नाम तर एकच आहे सैन्य, पण या शब्द एकच आहे सैन्य, पण यातून अनेक घटकांचा आपल्याला बोध होतो, म्हणून याला समूहवाचक नाम आपण म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, बागेत झाडाचा समूह आहे. मित्रांनो, बागेत झाडाचा समूह आहे, यामध्ये पण बागेत झाडांचा हे समूहवाचक नाम आहे, कारण की शब्द एक आहे पण झाडांचा म्हटल्यावर आपल्या लक्षात असं येतं की खूप झाडांचा समूह आहे, खूप झाडे आहेत. म्हणून मित्रांनो, हे झालं समूहवाचक नामाचं उदाहरण. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा टॉपिक बघितलेला आहे. I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.